YCIS Annual Sports Festival साठी सहसचिव, रयत शिक्षण संस्थेचे ऑडिटर, प्राचार्य सर्व विभागामाजी विद्यापीठाचे उपस्थित सर्व मान्यवर, या YCIS क्रीडा महोत्सवासाठी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करावी. या YCIS क्रीडा महोत्सवाची उद्घाटन दीप प्रज्वलनाने करावे. मशाल असो की दिवा असो, दूर करतो अंधार. मशाल असो की दिवा असो, दूर करतो अंधार. संघर्षाच्या वाटसरूंना देतो प्रकाशाचा आधार, प्रकाशाचा आधार. या YCIS फेस्टिवलची सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार. च्या बँड पासून आपण सुरुवात करणार आहोत. NCC band ready, start. आणि सर्वप्रथम सिंहगडानंतर मैदानावर येत आहे टीम रायगड. मानवंदना देण्यासाठी टीम अजिंक्यतारा. अजिंक्यतारासाठी जोरदार टाळ्या. आणि मागील वर्षाचे होते चॅम्पियन अजिंक्यतारा the champion. अजिंक्यताराचे हार्दिक स्वागत आणि पुढच्या सर्व खेळासाठी शुभेच्छा. विशालगडचे हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्या टीम विशालगडसाठी. Team Vishalgad, all the best.
टीम विशालगडचे सर्व खेळाडू आणि मॅनेजर आणि संघ मालक यांचे पुन्हा टीम जयगड सर्व खेळाडूंसमवेत. विजयदुर्ग नंतर येत आहे टीम शिवनेरी. शिवनेरीचे या मैदानात हार्दिक स्वागत. शिवनेरीचे सर्व खेळाडू, टीम प्रतापगडचे हार्दिक स्वागत. सर्व टीमचे खेळाडू आणि टीम मॅनेजर्स आणि team owner, all the best. Pratapgad the Twisters. मान्यवरांच्या समोर येत आहे टीम सिंहगड the Spartan. जोरदार टाळ्या टीम सिंहगडसाठी. सर्व खेळाडूंचे, टीम मॅनेजर्स आणि टीम ओनरचे हार्दिक स्वागत and all the best for the future. Sinhagad team साठी येत आहे रायगड अव्हेंजर्स. टीम रायगड, सर्व खेळाडूंचे हार्दिक स्वागत आणि शुभेच्छा. टीम रायगड the Avengers. Team Raigad आपल्या टीम ओनर यावर्षी प्रथमच या जश्वात त्यांचं स्वागत आहे. टीम विजयदुर्ग the Raigad. Team विजयगडचे हार्दिक हार्दिक स्वागत. विजयदुर्ग, विजयदुर्गच्या सर्व खेळाडूंचे. टीम शिवनेरी the challenger. Shivneri टीमचे जोरदार स्वागत. सर्व खेळाडू, सर्व टीम मॅनेजर आणि संघ मालकांचे आणि खूप खूप शुभेच्छा. टीम शिवनेरी the challenger. हे सर्व आपले 11वी 12वीचे खेळाडू आहेत. या टीमला सर्व खेळांसाठी खूप खूप शुभेच्छा. राजगड.
Wishing you all the best. Panagad हाऊससाठी जोरदार टाळ्या. पनागड हाऊसचे टीम ओनर, सर्व खेळाडू आणि टीम मॅनेजरचे हार्दिक स्वागत आणि पुढील सर्व खेळाडूंसाठी खूप शुभेच्छा. Last team आहे लोहगड हाऊस. लोहगड. लोहगड येत आहे सर्व त्यांचे team manager, team owners आणि सर्व खेळाडू समेत. सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा. टीम आहे. यानंतर आपल्या हॅलो, सुदेशना शिवणकर घेऊन येत आहे महाज्योत आपल्या क्रीडा महोत्सवाची. दरवर्षीप्रमाणे प्रथेप्रमाणे ही ज्योत दिली जात आहे, सुपूर्द केली जात आहे प्राचार्यांच्या हस्ते. आणि प्राचार्य विनंती आहे की त्यांनी ही ज्योत स्टँडवर प्रस्थापित करावी. अशी महाज्योत प्रस्थापित करून या महोत्सवाचे उद्घाटन झाल्याचे जाहीर करावे. जोरदार टाळ्या. स्थापित करावे. इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स साताराचा हा झेंडा स्थापित करत आहेत आपण माननीय प्राचार्यांच्या हस्ते. मान्यवरांना विनंती करते. कर्मवीर यानंतर पुढील टीम वीरय शिक्षण संस्थेचे माननीय सचिव देशमुख साहेबांना विनंती करते की त्यांनी सिंहगड हाऊसचा फ्लॅग प्रस्थापित करावा.
पाटील विद्यापीठाचे रजिस्ट्रार यांना विनंती करते की त्यांनी प्रतापगड रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव मेनकुदे सर यांना विनंती आहे की त्यांनी प्रतापगड हाऊसचा फ्लॅग प्रस्थापित करावा. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे रजिस्ट्रार माननीय विजय कुंभार सर यांना विनंती आहे की त्यांनी जयगड टीमचा फ्लॅग प्रस्थापित करावा. जोरदार टाळ्या. यानंतर येत आहे टीम विशालगड. ऑडिटर माननीय प्राचार्य मोरे सर यांना विनंती करते की त्यांनी विशालगड हाऊसचा फ्लॅग प्रस्थापित करावा. धन्यवाद. पुढची टीम येत आहे विजयदुर्ग. मी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर माननीय तारळकर साहेब यांना विनंती करते की त्यांनी विजयदुर्ग हाऊसचा फ्लॅग प्रस्थापित करावा. टीम विजयदुर्ग. यानंतर केबीपी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य अत्तार सर यांना विनंती करते की त्यांनी शिवनेरी हाऊसचा फ्लॅग प्रस्थापित करावा. यानंतर पुढची टीम येत आहे ज्युनियर कॉलेजची राजगड, प्रस्थापित करावा. पुढील टीम मकरंदगड. YCCIII चे सीईओ कुंदन सर हे मकरंदगडांचा फ्लॅग त्यांनी प्रस्थापित केलेला आहे. यानंतर येत आहे पन्हाळगड हाऊस. पुढील टीम आहे लोहगड. मी YCS चे उपप्राचार्य डॉक्टर जय चव्हाण सर यांना विनंती करते की त्यांनी लोहगड जोरदार टाळ्या सर्व टीमसाठी. आणि अशा प्रकारे सगळ्या टीमचे फ्लॅग इथं प्रस्थापित झाले. एक, दोन, तीन म्हणल्यानंतर आपण कबुतरांना आकाशात झेप घेण्यासाठी उडवणार आहोत. कुणी सोडू नये, एक साथ. आणि अशा पद्धतीने YCS sports फेस्टिवलचे अगदी जल्लोषात उद्घाटन झालेलं आहे. सर्व मान्यवरांच्या समवेत.
आणि प्रत्येक वर्षी आपण याच्यामध्ये अधिकची भर घालत चाललो आहोत. आपण सुरुवात करताना 1500 विद्यार्थ्यांच्या पासून आपण या स्पोर्ट्स फेस्टिवलची सुरुवात केलेली होती आणि आज आपल्या या स्पर्धेमध्ये जवळजवळ 4000 विद्यार्थी आणि 300 फॅकल्टी सहभागी होत आहेत. त्यामुळे हा आपला भव्यदिव्य कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतो आहे आणि यासाठी आपल्यासाठी मान्यवर जे उपस्थित आहेत त्यांचं मी परत एकदा स्वागत करतो. मला सर्व मान्यवरांना सांगायला आवडेल की आपण यावर्षी सिनियर महाविद्यालयातील 8 वेगवेगळे हाऊस, म्हणजेच या महाविद्यालयामध्ये 30 वेगवेगळे UGचे प्रोग्राम्स आहेत आणि 18 ते 20 जे PGचे प्रोग्राम्स आहेत, या डिपार्टमेंटची विभागणी करून आपण 8 हाऊसेस तयार केलेले आहेत, ज्याच्यामध्ये साधारणतः 5 ते 6 विभाग येतील आणि त्यांचे आपण 8 हाऊस केलेले आहेत. प्रत्येकाला टॅगलाईन दिलेली आहे, प्रत्येकाला आपण त्या हाऊसला नाव दिलेलं आहे, प्रत्येक हाऊसचा कलर ठरवून दिलेला आहे आणि या 4000 विद्यार्थ्यांना आपण प्रत्येक हाऊसला 2 मालक आणि प्रत्येक खेळानुसार आपण त्यांना एक एक मॅनेजर अशी संकल्पना आपण जे राष्ट्रीय स्तरावरती जे असतात IPL आणि इतर स्पर्धांच्या सारखे, तशा आपण व्यवस्था या आपण YCI sports फेस्टिवलसाठी सुद्धा केलेली आहे, ज्याच्यामध्ये टीम ओनर्स असतील यांनी आपल्या आपल्या संघांच्यासाठी काही स्पॉन्सरशिप असेल, ट्रेनिंग प्रोग्राम्स असतील, याच्या संदर्भातली व्यवस्था करायची असते आणि त्याच्याबरोबर टीम मॅनेजर्स आहेत, त्यांनी टीमची बांधणी आहे, टीमचं सिलेक्शन आहे आणि त्या टीमसाठी लागणारे इतर साहित्यांची व्यवस्था. त्यामुळे आपण राष्ट्रीय पातळीवरती जशा प्रकारच्या स्पर्धा होतात तशाच प्रकारच्या स्पर्धा आपण दरवर्षी, म्हणजे हे चौथं वर्ष आहे, आपण घेतो आहोत आणि दिवसेंदिवस याच्यामध्ये अधिकची वाढ होते आहे. आपल्याला महाविद्यालयामध्ये, आपल्या विद्यापीठामध्ये, रयत शिक्षण संस्थेच्या विविध महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू अलीकडच्या काळामध्ये चांगली चमकदार कामगिरी करत आहेत आणि याचीच पायाभरणी जी आहे अशा प्रकारच्या स्पोर्ट्स फेस्टिवलमधून आपण करतो आहोत. भविष्यात होणारे सुदेष्णा शिवणकर असेल, धामणकर असेल, कुंभार आपली विद्यार्थिनी असेल, ओजस देवताळे असेल, यांच्यासारखे भविष्यातले विद्यार्थी जे आहेत ते घडवण्यासाठीचा पाया जो आहे तो आपण अशा प्रकारच्या YCI sports फेस्टिवलच्या माध्यमातून आपण घालतो आहोत. आणि यावर्षीच्या स्पर्धेचं वैशिष्ट्यमध्ये म्हणजे आपण यावर्षीच्या सर्व स्पर्धा ह्या यूट्यूब लाईव्ह केलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा आनंद आपण YCIच्या जो आपला ऑफिशियल चॅनल आहे त्याच्यावरून सर्व आपल्याला जे साताऱ्यातील रसिक आहेत किंवा आपले खेळाडू आहेत त्यांना घेता येणार आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं मी परत एकदा सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सादर करतायत ते आपल्याच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी आहेत. आपल्यासमोर जोरदार टाळ्या विद्यार्थ्यांच्यासाठी, खेळाडूंच्यासाठी.
भोपाळ येथे झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धेत आपल्या चतुर्थ क्रमांक संपादन केला आणि त्याचबरोबर रणवीर मोहित तृतीय क्रमांकावरती घेतलं. आता आपल्या समोर सादर करतोय संत तो कुणाल पवार, हा राष्ट्रीय खेळाडू आहे, आपल्या विद्यापीठाच्या संघात होता. त्याचबरोबर ज्या मुली आहेत त्या मुलींचा होता. बोंडावरती हँडस्टँड एल चतुर्थ क्रमांक संपादन करून खेलो इंडिया स्पर्धेसाठी पात्र झालेला हा संघ आहे आपला. पहिल्याच वर्षी विद्यापीठाचं प्रतिनिधित्व करतो शवासन, तसं पाठीचा ताजवा मल्लखांबावरती. ज्युनियर विभागातील सिद्धेश कुंभार राष्ट्रीय स्पर्धेत खेळलेला खेळाडू आहे. आताच बोरिवली या ठिकाणी ज्या राज्य स्पर्धा झाल्या त्या ठिकाणी सांघिक विजेतेपद पटकावलेला सिद्धेश कुंभार सर्वात वरती. सुंदर असं प्रात्यक्षिक. डाऊन.
यांचे पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या YCS sports festival मध्ये स्वागत होत. तसेच रयत शिक्षण संस्थेचे ऑडिटर माननीय
एक मिनिट सर, इकडे बघ.
यानंतर डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर तारळकर. यानंतर रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक देऊन इथे स्वागत करावे सर.
सर, इकडे बघा.
की त्यांच्या प्रेरणेने हा YCS, हा चौथा YCS क्रीडा महोत्सव देऊन स्वागत करावे. या क्रीडा फेस्टिवलचे मेंटर आणि चेअरमन आहे. जोरदार टाळ्या या सर्व उपस्थित.
माननीय विकास देशमुख साहेब, सचिव रयत शिक्षण संस्था, त्याचबरोबर आदरणीय मेनकुले साहेब, सहसचिव रयत शिक्षण संस्था, माननीय मोरे साहेब सहसचिव, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून ज्यांच्या मदतीनं हा आपण क्रीडा महोत्सव घेतो असे आमचे मित्र आणि श्री नितीन तारळकर साहेब. खरं तर तारळकर साहेबांचं या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्यांच्या मदतीशिवाय हा क्रीडा महोत्सव होऊ शकत नाही. त्याचबरोबर दुसरे आमचे मित्र माननीय आतार सर, त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी सांभाळणारे आमचे उपप्राचार्य चव्हाण सर, नामदार सर, क्रीडा विभाग प्रमुख शिंदे सर, सर विभाग प्रमुख आणि इथं ज्या ज्या मालकांनी त्यांच्या त्यांच्या टीम उतरवलेल्या आहेत, सगळ्या टीमचे मालक, त्यांचे मॅनेजर, त्याचबरोबर त्यांचे ट्रेनर्स आणि सर्व संघांचे कॅप्टन्स, या सगळ्यांचं मी या क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं स्वागत करतो. खरं तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला एवढ्या क्रीडा महोत्सवाची गेल्या 4 वर्षामध्ये सवय झालेली आहे. सातत्याने विद्यार्थी विचारत असतात की डिसेंबर संपला पण क्रीडा विभागानं अजून काही नोटीस काढलेली नाही, आमची प्रॅक्टिस होत आली. हे सर्व विद्यार्थी साधारण ऑगस्टपासून खूप चांगल्या प्रॅक्टिसला सुरुवात करतात. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर आला की या सगळ्या आमच्या खेळाडूंना क्रीडा महोत्सवाचा वेळ लागतो. थोडासा आपल्याला उशीर झाला हा क्रीडा महोत्सव घेण्यासाठी, तर पुढच्या वर्षी आपण काळजी घेऊ आणि आपण हा क्रीडा महोत्सव साधारणपणे 20 जानेवारी पूर्वी कसा संपवता येईल या विषयाचा विचार करूया. सचिव साहेब, मला सांगायला आनंद होतो की या क्रीडा महोत्सवामध्ये मगाशी मी जसा उल्लेख केला तसं एक 4000 खेळाडू याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि 400 पेक्षा जास्त शिक्षक खेळाडू म्हणून आहेत, टीम मॅनेजर म्हणून आहेत, संघाचे मालक म्हणून आहेत, ट्रेनर म्हणून आहेत. त्यामुळे या YCISच्या क्रीडा महोत्सवाचं वैशिष्ट्य काय, तर मला असं वाटतं की प्रत्येक शिक्षकाला मी सांगतो की तुम्ही त्या ग्राउंडवरती गेलं पाहिजे, मैदानामध्ये तुम्ही सहभागी असला पाहिजे, तुमच्या तुमच्या टीम घेऊन तुम्ही गेलं पाहिजे. आणि या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे 12 हाऊसेस आहेत आपल्याकडं. 12 हाऊसेसमध्ये प्रत्येक हाऊसमध्ये किमान 400 खेळाडू आहेत आणि एवढे सगळे खेळाडू आहेत, पर त्याचबरोबर जेवढे टीम आहेत तेवढे टीमचे मॅनेजर आहेत, म्हणजे पुरुष महिला संघाचे मॅनेजर आहेत, महिला संघाचे मॅनेजर आहेत. तर या सगळ्यांच्या मदतीनं हा क्रीडा महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत असतो. मुलांचा उत्साह खूप दांडगा असतो, पण दुर्दैवानं थोडंसं आपल्या कॉलेजकडं कमी कॅम्पस आहे, 400 मीटरचा ट्रॅक नाही. येत्या काळामध्ये आपल्याला संस्था त्या अनुषंगानं मदत करेल, मार्गदर्शन करेल आणि भविष्य काळामध्ये हा क्रीडा महोत्सव खूप मोठ्या क्रीडा संकुलामध्ये घेता येईल. खरं तर हा छोटेखानी महोत्सव आहे, पण आपण युवा आणि क्रीडा मंत्रालयानं घालून दिलेल्या नियमानुसार त्याचं संचलन करतो. शासकीय काय आपल्याला जे मार्गदर्शन असतं त्यानुसार आपण हा क्रीडा महोत्सव घेत असतो आणि याच्यामध्ये खूप चांगले खेळाडू सहभागी होत आहेत. चव्हाण सरांनी उल्लेख केला, साहेब आम्हाला सांगायला आनंद होतो की आमच्या महाविद्यालयामध्ये 20 पेक्षा जास्त राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि 10 पेक्षा जास्त इंटरनॅशनल खेळाडू आहेत. म्हणजे या 4000 मुलांच्या मध्ये ही संख्या जरी कमी असली तरी विज्ञान महाविद्यालय आहे, 11वी 12वीला विज्ञान आहे, सिनियर कॉलेजला विज्ञान आहे, PG आहे, रिसर्च आहे.
असं जरी असलं तरी विद्यार्थ्यांचा ओढा खेळाकडे वाढला पाहिजे, फिजिकल फिटनेस त्यांचा टिकून राहायला पाहिजे. यासाठी प्रत्येक प्राध्यापकानं मैदानावर आलं पाहिजे, प्रत्येक शिक्षकानं मैदानावरती आलं पाहिजे आणि नुसतं मैदानावर त्यांनी एकटं न येता आपापले संघ घेऊन आलं पाहिजे, ही आमची धारणा आहे. खरं तर यासाठी स्पॉन्सरशिप खूप चांगली मिळते आम्हाला. हा क्रीडा महोत्सव घेण्यासाठी खूप लाख खर्च येतो, म्हणजे 10 लाखापेक्षा अधिक खर्च जरी येत असला तर त्याच्यातली 30% रक्कम कॉलेज खर्च करतो आणि 70% रक्कम आम्ही स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून मिळवतो. जवळजवळ ह्या क्रीडा महोत्सवाला 10 लाखापैकी 7 लाख हे सगळ्या मालकांच्या माध्यमातून, आपले पुरवठादार आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांच्या माध्यमातून हे विद्यार्थी स्वतः आणि त्यांचे मालक आणि मॅनेजर स्पॉन्सरशिप मिळवत असतात. ही खूप जमेची बाजू आहे. त्यामुळे महाविद्यालयाच्या याच्यावरती आर्थिक फारसा ताण येत नसला तरी विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी मिळते आणि खूप गुणी खेळाडू आहेत. आणि खरं तर हा क्रीडा महोत्सव आमच्याकडे सोमवारपासून सुरू झालेला आहे, पण औपचारिक उद्घाटन आपण आज केलं. याचं 5 दिवस क्रीडा महोत्सव असतो. पुढच्या वर्षी मला सगळ्यांनी विनंती केली की पुढच्या वर्षी आपण हा क्रीडा महोत्सव 6 दिवसाचा घेऊया आणि याचं उद्घाटन अतिशय रंगारंग कार्यक्रमामध्ये आदल्या दिवशी 4 वाजता घेण्यात येईल. त्याच्यामुळे काही सांस्कृतिक कार्यक्रम आम्हाला सादर करता येतील. तारळकर साहेबांना मी विनंती करणार पुन्हा की पुढच्या वर्षी आदल्या दिवशी 4 वाजल्यापासून आम्हाला जर हे मैदान मिळालं तर आम्हाला हा भला मोठा स्टेज लावता येईल आणि काही सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हा क्रीडा महोत्सव घेता येईल. तसं आमचं नियोजन चालू आहे, पण ते सगळी संधी पुढच्या वर्षी आपल्याला घेता येईल. आणि खरं तर हा आपला मोठा भव्य दिव्य क्रीडा महोत्सव पुढच्या वर्षी आपण साजरा करूया. या ठिकाणी माननीय सचिव साहेब, माननीय तारळकर साहेब, मेनकुले साहेब, आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू हेही या ठिकाणी उपस्थित राहिलेले होते. त्यांच्या कामामुळे त्यांना थोडासा व्याप मुंबईला जाण्याचा असल्यामुळं विद्यापीठाच्या कामामुळे सर या ठिकाणी गेले, त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी ह्या क्रीडा महोत्सवासाठी <coughs> मदत केली अशा सगळ्यांचं मी स्वागत करतो, कौतुक करतो. आणि पुढचे 3 दिवस आपण हा क्रीडा महोत्सव अतिशय आनंदानं, तन्मयतेनं, मनापासून साजरा करणार आहोत. हार जीत या तुमच्या खेळामध्ये होणारच आहे. आणि या क्रीडा महोत्सवाचा समारोप हा काही उद्योजक आहेत सातारमधले, त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर आतार सर आणि आपल्या विद्यापीठाचे कुलसचिव सुनीत कुंभार सर आणि काही उद्योजक ज्यांनी या खेळासाठी खूप चांगली मदत केली, अशा उद्योजकांच्या मदतीनं बक्षीस वितरण येत्या 31 तारखेला 4 वाजता या ठिकाणी होणार आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. Thank you.
आजच्या या YC कॉलेजच्या क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी खेळाडू, खऱ्या अर्थानं क्रीडा महोत्सव हा खेळाडू वृत्ती जोपासण्यासाठी आणि शारीरिक तंदुरुस्तीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. या निमित्तानं मी आपला अधिक वेळ घेणार नाही, ऊन झालेला आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन.
सगळ्यांनी याच्यामध्ये खेळामध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपलं कला क्रीडा गुण दाखवले पाहिजे. क्रीडा गुणांच्या बरोबरच आपली तंदुरुस्ती दाखवली पाहिजे. याच्यामध्ये या YC कॉलेजच्या सगळ्या मुलांनी आणि सगळ्या मुलींनी पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये भाग घ्यावा आणि जाधव साहेब याच्यामध्ये क्रीडा गुणांच्या बरोबर कलागुण सुद्धा दाखवण्याच्या दृष्टीने संधी उपलब्ध करून द्यावी एवढीच मी विनंती करतो. आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. खेळ म्हटलं की हार आणि जीत आली, परंतु हरणाऱ्या टीमने त्याच्यामध्ये नाराज न होता पुढच्या वर्षी हिराणीने भाग घेतला पाहिजे आणि विजय जिंकून आणला पाहिजे, ओढून आणला पाहिजे, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
YCIS sports festival 2024-25च्या उद्घाटन समारंभाच्या आभार प्रदर्शनाचे काम माझ्याकडे आहे. तत्पूर्वी एक विद्यार्थी खेळाडूंना सूचना सांगतो आभार प्रदर्शनापूर्वी की तुम्हाला काही ॲथलेटिक्सचे नियम आणि इव्हेंटचं शेड्यूल सांगणार आहे. त्यामुळं आभार प्रदर्शन झाल्यानंतर कोणी जागा सोडायची नाही. जोपर्यंत तुम्हाला सूचना मिळत नाही तोपर्यंत कोणी आपली जागा सोडायची नाही. आजच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित रयत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय देशमुख साहेब, तसेच उच्च माध्यमिक विभागाचे मेनकुदळे साहेब, माध्यमिक विभागाचे पवार साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय नितीन ताळकर साहेब, तसेच ऑडिट विभागाचे सहसचिव मोरे साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर बेटी जाधव साहेब, तसेच आतार साहेब आणि सर्व प्राध्यापक वर्ग, सर्व डीन, सर्व नॉन टीचिंग स्टाफ, या स्पर्धेला सर्वांनी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्या सर्वांचं आभार मानतो आणि आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.